राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेज औंधचे विद्यार्थी आज वरूड येथे महाश्रमदान करण्यासाठी मोहन सावंत यांच्या CCT मध्ये 500 झाडांचं वृक्षारोपण केलं. आज आम्हाला या ठिकाणी वृक्षारोपण करण्यासाठी संधी मिळाली, त्याबद्दल सेट्री मियावाकी फाउंडेशन वरुड आणि औंधचे राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेजचे माननीय प्राचार्य, उपप्राचार्य यांचे खूप खूप आभारी मानतो. त्यांच्यामुळे आज आम्हाला मुक्तपणे निसर्गात झाडे लावण्याची संधी मिळाली. आपणही अशीच झाडे लावा आणि आम्ही विनंती करतो, झाडानंतर त्याची प्लास्टिक पिशवी समूळ नष्ट करा. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.